नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. भारतातील सर्वात मोठा युट्युब गेमर जोनाथन याने ऑनलाईन गेम दरम्यान मराठी भाषेचा अपमान करत होता. याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी काल रात्री चांगलाच धडा शिकविला. महाराष्ट्राची व राजसाहेबांची माफी मागायला सांगितली, तर यापुढे मी असे काहीही होणार नाही असेही तो म्हणाला.
हे काय करणार नाही रे आम्ही.
काही करणार नाही.
नाही, आम्ही काय करणार मित्रा?
नाही काय करत.
भाई, काय नाही करणार. मागे वा, मागे वा.
कोणी काही करणार नाही. हात उचलला ना मना न्याव बस. आता इथे पुढे
कोणच नाही काय करणार रे.
इथे पुढे मागं घे, सगळ्यांना घे.
बोल, मी महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात कमवतो आणि मी महाराष्ट्रात असं बोललो.
मी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागतो आणि राज साहेबांची सुद्धा माफी मागतो. माझं
याच्या पुढे असं होणार नाही.
काय चूक काय झाली ते पण सांग, चूक काय झाली ते पण सांग.
एवढं नाही बोल.
हा, तरी स्टार्ट.
बोल जानी.
अ, मी सगळे लाईक you know महाराष्ट्रात जिथे राहते अ, मी सगळ्यांना मी माफी मागतो. अ, राज अ, राज साहेबांचे मी ऑलरेडी माफी मागतो आणि ये चूक नाही होणार. फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना सुपर सॉरी अँड मी महाराष्ट्रात राहतो यार. Love you all.
Thank you so
सन्मान्य राज साहेबांचा साहेबांचा. भाई तो ब्लॉग याच्यावर टाकव तो.
सांगितलं
व्हिडिओ पण पडली पाहिजे.
तेच सांगितलं.